जगाच्या पाठीवर आईची माया वेगळी आहे, पण पोराला फक्त आईची माया असून चालत नाही, तर बापाचं छत्र शिरावरती असावं लागतंय आणि मार्गदर्शन करताना करणारा बाप चांगला आपल्याला असावा लागतो. म्हणजे चांगल्या वाईट गोष्टीचा प्रत्यय करून देणारा बाप हवा असतोय महाराज. म्हणून काय म्हणलंय, जगात थोर आई आहेच दादा, जगात थोर आई आहेच दादा, पण जीवनामध्ये हवा बापाचा आधार, या जीवनामध्ये हवा बापाचा आधार, जीवनामध्ये हवा बापाचा आधार, जीवनामध्ये हवा बापाचा आधार, या जीवनामध्ये हवा बापाचा आधार. बाप विना आईचा तो जन्म अर्धवट. पोराला नुसता बाप असून पण चालत नाही आणि आया असून पण चालत नाही.
होय होय.
संसार रूपी रथाला चाको दोन्ही समान असावी लागतात.
दोन चाक.
एक असून चालत नाही, एक नसून चालत नाही महाराज. म्हणजे दोन्ही पैकी दोन्ही पण पाहिजेत, एक असून नसून चालत नाही, किंवा एकानं मागं वडावं एकानं पुढे वडावं तरी सुद्धा हा संसाराचा गाडा वडला जात नाही महाराज.
होय होय.
हा म्हणून काय म्हणलंय, बाप विना आईचा तो जन्म अर्धवट, लेण सौभाग्याचं तिचं ते बळकट. म्हणून काय म्हणतोय, जगात थोर आहे आहेच दादा, पण जीवनामध्ये हवा बापाचा आधार, या जीवनामध्ये हवा बापाचा आधार, जीवनामध्ये हवा बापाचा आधार, या जीवनामध्ये हवा बापाचा आधार. दोन वेळच्या जेवणाची ती सोय करते आई. आईचं महाराज कुठं काम असते? उंबरठ्याच्या आतमध्ये. हा असणारं नियोजन त्या माऊलीकडे असतंय, पण उंबरठ्याच्या बाहेर पडल्यानंतर संकटांना तोंड देणारा तो बाप असतोया.
होय होय.
हा बाप कसा आहे? बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतोया, कांड ऊसाच कुणी भाकर पोरांना ठेवतो या, कमीज खवाट फाटलेला सुई दोऱ्यानं शिवलेला, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगाळ जोडलेला. आणि जत्रा गावाची बाप बाजारला जायचा, पण उधार पाधार कापड पोरांना आणायचा. फाटक्या कपड्यावरती बाप जत्रात फिरायचा, आणि पोरांच्या सुखाची चिंता मनात करायचा. चूल पेटत नव्हती तीन दिवस घराला, पाणी भर धान्यासाठी बाप वन वन फिरायला. महाराज, या बापाची व्यथा एवढी आहे महाराज, कारण काय सांगतो, आई आपल्या बाळाला कुठे घेत असते? कडेवरती, कडेवरती. आई कडेवरती घेती, त्याचं कारण असतंय, बाळा मी जे बघते तेच तू बघावंस. हा, आणि बाप काय करत असतो? खांद्यावर घेतो, खांद्यावर बाप. अरे जी मला बघायला मिळालं नाही, मला भोगायला मिळालं नाही, ती माझ्या पोराला बघायला आणि भोगायला मिळावं हे बापाचं प्रामाणिक कर्तव्य असतंय महाराज.
बरोबर आहे.
हा, जगात थोर आई आहेच दादर, पण जिवनामध्ये हवा बापाचा आधार, या जिवनामध्ये हवा बापाचा आधार.
होय होय.
जीवनामध्ये हवा बापाचा आधार, या जीवनामध्ये हवा बापाचा आधार. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी.
बाप माझा वेदनांचा धनी. ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है. ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है. महाराज, आई वडील आपल्याला असे दोन दैवत भेटल्यात. जोपर्यंत आई वडील आपल्या आयुष्यात आहेत का नाही तोपर्यंत जेवढं जपता येईल तेवढं त्यांना जपायचं. एकदा त्या गेले का नाही, आई सारखं वडिलासारखं आपल्यावर प्रेम कोणीही करू शकत नाही. जगाच्या पाठीवर किती बी नाती जोडलेली असली तरी आई सारखी आणि बापासारखी माया आपल्यावर कोणी करू शकत नाही महाराज. अरे नुसतं देवाला सांगायचं. कालच आमचं बोलणं झालंय आनंदादांचं आमचं. फार चांगले विचार करणारे हे व्यक्ती आहे तुमच्या ह्या शिवाजीनगरामध्ये. खरंच त्यांच्याबरोबर बोलल्यावर आम्हाला खूप बरं वाटलं. काल बोललो, आजही बोललो, म्हणजे विचार आल्यापासून त्यांच्या सानिध्यात आम्ही जास्त राहिलोय. आम्ही जे जगाला सांगतोय, हा रुक्मिणी धर्मे या माऊलीनं आईच्या जय मल्हार मित्रमंडळाकडून या आमच्या डिंबाड्यासारखे साठी, या छोट्या डिंबाड्यासाठी हे बक्षीस आलंय. मंडळ त्यांचं पूर्णपणे आभार आहे. त्याला लावा, धन्यवाद. रुक्मिणी धर्मे या माऊलीनं आईच्या कवणी करता बक्षीस दिलंय. नक्की आम्ही ती कवण गाऊ. संचित ओंकार ज्ञानेश्वरी या भावंड आहेत का, या भावंडांनी एकावन्न रुपये बहुमान केले आई वडिलांच्या या कवणी करता. आई वडिलांचं महात्म्य किती थोर आहे हे आपल्या जगामध्ये आई वडिलाशिवाय आपली माया किंवा आपलं आतडं आपलं काही असणार आहे. गणेश गुरु लक्ष्मी या तिघा भावंडांच्या कडून एकावन्न रुपये बहुमान झाले. आमचं मंडळ त्यांचं पूर्णपणे आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद.
राज कोकरे आणि ध्रुव कोकरे यांनी सुद्धा वडाची वाडी यांनी आमच्या ओवीकार मंडळाला एकशे एक रुपये बहुमान केले. म्हणजे त्या कोकरे आडनाव आहे का त्यांचं? हा, या कोकऱ्याच्या बाळांनी एकशे एक रुपये बहुमान केले म्हणजे त्यांचं पूर्णपणे आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद. ज्यांनी आमच्या ओवीकार मंडळाला बक्षीस दिलं, ज्यांनी दिलेलं नाही त्यांना सुद्धा बाळूमामानं सुखा समाधानात आयुष्यात आनंदात ठेवावं, भगवंताच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद, धन्यवाद. तर महाराज, मानव जन्म आपल्याला सहजासहजी मिळालेला नाही महाराज, असा आणि एकदाच आहे.